पंढरपूर तालुक्यातील सुगाव भोसे येथे अन्न आणि औषध प्रशासनाने छापा टाकला. त्यात दूध भेसळीसाठी वापरण्यात येणारा सुमारे दोन लाख रुपयांचा मोठा साठा जप्त केला असून या प्रकरणी आरोपी दत्तात्रय महादेव जाधव, सचिन फाळके, अनिकेत कोरके या तिघांवर करकंब पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. भारतात बंदी असलेले आणि शरीराला अत्यंत अपायकारक असलेले मेलामाइन हे दूध भेसळीसाठी वापरले जाते. या केमिकलशी साम्यधर्म असलेले एक पांढरे केमिकल द्रव्य अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना पंढरपूर तालुक्यातील सुगाव भोसे सापडल्यामुळे दूध केंद्र चालकांमध्ये खळबळ उडाली आहे. एकवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास सोलापूर येथील अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी आणि करकंब पोलीस ठाण्याच्या पथकाने सुगाव भोसे येथे एका घरावर छापा टाकला. यावेळी घटनास्थळी तेरा लिटर दूध किंमत रुपये तीनशे नव्वद, स्किम्ड मिल्क पावडर अपमिश्रक अठ्ठावीस पोती सहाशे नव्याण्णव किलो किंमत रुपये एकसष्ट हजार पाचशे बारा, वेपर मीठ पावडर अपमिश्रक बासष्ट किलो किंमत रुपये पाच हजार तीनशे अडुसष्ट, रिफाईंड पामोलियन तेल अपमिश्रक एकशे चोवीस पॉईंट एक किलो किंमत रुपये तेवीस हजार पाचशे सहा, अज्ञात पांढरे केमिकल द्रव्य अपमिश्रक तेवीस लिटर किंमत रुपये चार हजार सहाशे, होल मिल्क पावडर पाचशे साठ पॉईंट पाच किलो किंमत रुपये अठ्ठ्याण्णव हजार सहाशे अठ्ठेचाळीस असा एकत्रित एक लाख चौऱ्याण्णव हजार चोवीस रुपये किमतीचा दूध भेसळीसाठी लागणारा कच्चा माल जवळ बाळगून दूध भेस दुधात भेसळ करताना आढळून आले आहे. संगनमताने मानवी शरीरास हानिकारक असलेल्या कृत्रिम दूध या अन्नपदार्थाचे उत्पादन करून पेढीमार्फत विक्री वितरण करण्याच्या उद्देशाने ठेवलेला आढळून आला आहे. दरम्यान पोलीस व अन्न आणि औषध प्रशासनाचा छापा पडल्याची माहिती कळताच दत्तात्रय जाधव हा पसार झाला. या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी उमेश भुसे यांनी करकंब पोलीस ठाण्यात आरोपी दत्तात्रय महादेव जाधव, सचिन अरुण फाळके, अनिकेत बबन कोरके सर्व राहणार सुगाव भोसे यांच्या विरुद्ध अन्न सुरक्षा व मानके कायदा कलम अन्वये करकंब पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. ही कारवाई करताना सोलापूर येथील अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी सुनील जिंतूर, मंगेश लवटे, करकंब पोलीस ठाण्याचे सपोनी सागर कुंजीर यांनी सहभाग घेतला होता. हे आरोपी खूप वर्षांपासून दुधात भेसळ करत आलेला आहे. भेसळ करताना पकडण्याची त्यांची ही चौथी वेळ आहे. विशेष म्हणजे यापूर्वी चार वेळा भेसळ करताना पकडूनही जाधव हा एका केसमधून निर्दोष सुटला आहे. दोन प्रकरणात न्यायालयात सुनावणी सुरू आहे. याबाबत आमदार भारत भालके यांनी सुगाव येथे होणाऱ्या दूध भेसळीबाबत विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळी भारतात बंदी असलेला मेलामाइन हे केमिकल मोठ्या प्रमाणात आढळून आले होते. सोलापूर जिल्ह्यासह पंढरपूर तालुक्यात दूध भेसळीचे प्रकार सुरू असून अन्न प्रशासन विभागाने लक्ष देण्याचे गरजेचे आहे, असे जनतेतून बोलले जात आहे.